आपल्यासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी गंभीर होत चाललेली बाब म्हणजेच सध्या वातावरणात होत चाललेले बदल. बघा ना, ऑक्टोबर महिना संपत आलाय तरीही अजून थंडीचा पत्ता नाही. कधी दमट, कधी मुसळधार पाऊस आणि काही दिवसांत पुन्हा तळपतं. नक्की वातावरणात होतंय तरी काय? म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत वातावरणातील हे अचानक बदल नेमके कशामुळे होत आहेत आणि त्यामागे नक्की काय कारण आहे. जाणून घेऊयात आजच्या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी तनया आणि आपण पाहताय News Uncut. बंगालच्या उपसागरात खूप मोठे वादळ आलं आणि त्याचं नाव आहे मोन्था. या नावाचा अर्थ ब्युटिफुल फ्लावर असा आहे. निगेटिव्ह IOD आणि MJO ची सकारात्मक या दोन्हीमुळे भारतीय महासागर सक्रिय आहे. त्यामुळे या वादळाचा लँडफॉल होण्याची शक्यता आहे. म्हणूनच महाराष्ट्रासह काही राज्यात पुढील काही दिवस पाऊस असणार आहे. आता वातावरणातील बदल म्हणजे काय? तर सर्वप्रथम वातावरण म्हणजे पृथ्वीभोवती असलेला गॅसचा थर, ज्यामध्ये ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, वाफ, धुलीकण असतात. हे वातावरण नेहमी स्थिर राहत. ते सूर्याच्या उष्णतेवर, समुद्राच्या तापमानावर आणि पृथ्वीच्या फिरण्यावर अवलंबून असतं. पण गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय की ऋतू बदलायचं पॅटर्नच बदलले. पावसाळा उशिरा येतोय, जास्त काळ टिकतोय आणि कधी अचानक थंडीऐवजी उकाडा जाणवतोय. या बदलामागचं मुख्य कारण जागतिक तापमान वाढ. जगभरात होणारी globalwarming ही आजची सर्वात मोठी समस्या आहे. हे तापमान वाढतंय कारण कोळसा, पेट्रोल, डिझेल अशा इंधनांचा पृथ्वीवर होणारा जास्तीत जास्त वापर आणि मुख्य म्हणजे मोठ्या प्रमाणावर होणारी वृक्षतोड. कारखाने, गाड्या आणि वीज निर्मितीमुळे वातावरणात कार्बन डायऑक्साईड, मिथेन आणि नायट्रस ऑक्साईड सारखे हरितगृह वायू वाढले. हे वायू पृथ्वीवरची उष्णता बाहेर जाण्यापासून थांबवतात, त्यामुळे तापमान वाढतं. म्हणजेच जसं आपण अंगावर चादर घेतो तशी पृथ्वीवर हरितगृह वायूंनी एक उष्णतेची चादर पसरली. यामुळेच वातावरणात अनेक बदल होत आहेत आणि वातावरण अस्थिर आहे. तर यामुळे पाऊस अजून कसा पडतो हे भौगोलिक दृष्ट्या जाणून. पृथ्वीवरील पाऊस हा तापमान, वाऱ्याची दिशा आणि समुद्राचं तापमान यावर अवलंबून असतो. आणि भारत हा उष्णकटिबंधात येतो, त्यामुळे येथे उष्णता जास्त असते आणि पाण्याचं बाष्पीभवनही जास्त होतं. जेव्हा हे बाष्प वर जातं तेव्हा थंड हवेत संकुचित होऊन ढग तयार होतात आणि त्यामुळेच पाऊस पडतो. पण सध्या परतीचा पाऊस हा ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये मागे सरकतोय. खरं तर जून ते सप्टेंबर पर्यंत दक्षिण पश्चिम मान्सून सक्रिय असतो, पण ऑक्टोबरच्या सुरुवातीला हा मान्सून हळूहळू दक्षिणेकडे सरकतो आणि या काळात पूर्व वारे सुरू होतात. हे वारे बंगालच्या उपसागरावरून आर्द्रता घेतात आणि पुन्हा काही भागात पाऊस आणतात. पण यावर्षी ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत हा मान्सून हळूहळू दक्षिणेकडे सरकतोय, म्हणूनच ऑक्टोबर संपत आला तरीही पाऊस पडतोय, कारण हा रिट्रीटिंग मान्सून अजून पूर्णपणे संपलेला नाहीये.
याशिवाय अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे पट्टे निर्माण झाले. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे वाऱ्याची दिशा आणि वेगावर परिणाम झालाय, ज्यामुळे ढगांची निर्मिती होऊन मुसळधार पाऊस पडतोय. हे कमी दाबाचे पट्टे निर्माण होण्यामागे अनेक कारणं आहेत. या समुद्रातील तापमान वाढ, मान्सून वाऱ्यातील बदल आणि समुद्राच्या पृष्ठभागावरील हवामानातील घटकांचा प्रभाव. सध्या हिंद महासागराचं तापमान सामान्यपेक्षा थोडं जास्त असल्यानं हवेत अधिक प्रमाणात वाफ निर्माण होतीये आणि त्यामुळेच हा जास्त पाऊस पडतोय. तर आता साहजिकच आहे की परतीचा पाऊस अजून परतला नसल्यामुळे हिवाळ्याला अजून सुरुवात झालेली नाहीये. यावर्षी पावसाळा म्हणजेच दक्षिण पश्चिम मान्सून उशिरा सुरू झालाय आणि उशिराच संपतोय. साधारणपणे सप्टेंबरच्या अखेरीस मान्सून पूर्णपणे मागे सरकतो, पण यावर्षी ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत काही भागात मुसळधार पाऊस सुरूच आहे. याचा अर्थ वातावरण अजूनही ओलसर आणि दमट आहे. अशा ओलसर हवेमुळे तापमान खाली जात नाही, म्हणून थंड जाणवत नाही. सध्या समुद्राचं तापमान अजून सामान्यपेक्षा 1-2 अंश सेल्सिअस जास्त आहे. त्यामुळे समुद्रातून येणारे वारे गरम आणि दमट आहेत, थंड नाही. तसेच Hivala सुरू होण्यासाठी हवेत उच्च दाब तयार होणं आवश्यक असतं. हे उच्च दाबाचे पट्टे उत्तर भारतात तयार झाल्यावर थंड कोरडे वारे दक्षिणेकडे वाहतात. पण सध्या अजून उत्तरेकडे बर्फ पडलेला नाहीये, म्हणून थंड वाऱ्यांची दिशा उत्तर ते दक्षिण अशी बदललेली नाहीये. जोपर्यंत हे वारे दक्षिणेकडे येत नाही तोपर्यंत आपल्याला थंडी जाणवणार. आणि या सगळ्यात मोठा परिणाम होतोय तो एका गंभीर समस्येचा, ती म्हणजेच जागतिक तापमान वाढ. गेल्या काही दशकांमध्ये पृथ्वीचं सरासरी तापमान वाढत चाललंय आणि यामुळे ऋतूंचं स्वरूपच बदललंय. आणि ऑक्टोबरच्या शेवटी थंडी सुरू व्हायची, पण आता ती नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत पडण्याची शक्यता आहे. सगळ्या कारणांचा एकत्रित परिणाम म्हणजेच वातावरणात उष्णतेचा साठा तयार झालेला आहे. जोपर्यंत तो निघून जात नाही तोपर्यंत पृथ्वीचं पृष्ठभाग तापमान खाली आणणार नाही आणि थंडी जाणवणार नाही. या सगळ्यामुळे आपल्या लक्षात येते की हा सगळा बदल जो वातावरणात होतोय तो आपण केलेल्या अनेक चुकांमुळे, आपण केलेली वृक्षतोड, जास्तीत जास्त झालेलं शहरीकरण आणि आपण निसर्गाकडे केलेला दुर्लक्ष, या सगळ्याचा वाईट परिणाम आता आपल्यालाच भोगावा लागणार आहे हे नक्की. निसर्गाला जे आपण देतोय तेच आपल्याला पुन्हा मिळत असतं. आपण जे म्हणतोय ना की आपण प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतोय, पण हीच प्रगती आपल्याला अधोगतीकडे नेते का याचा विचार करणं एक जागरूक नागरिक म्हणून आपलंच कर्तव्य आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.